शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेने केलेली करवाढ तात्काळ रद्द व्हावी या मागणीसाठी मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली 11 डिसेंबर रोजी पंढरपूर नगरपालिकेवर मनसे व विठ्ठल परिवाराच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात बोलताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आपण करवाढ रद्द करण्यासाठी उद्याच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या समवेत मनसेतील धोत्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पंढरपूर नगरपालिकेने प्रस्तावित केलेली अन्यायकारक करवाढ मागे घेणे गरजेचे असल्याचे सांगत कोरोनानंतर शहरातील जनजीवन आता कुठे सुरळीत होत असताना केलेली करवाढ प्रस्तावित केलेली करवाढ त्यामुळे शहरातील नागरिकांवर मोठा अन्याय होत आहे, सदर करवाढ रद्द करावी या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले होते. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनीही याबाबत मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं होतं. अखेर मुख्यमंत्री कार्यालयाने या पत्राची दखल घेतली असून पंढरपूर नगरपालिकेच्या करवाढी विरोधात अंतिम स्थगिती देण्यात येत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली मनसे व विठ्ठल परिवाराने काढलेल्या मोर्चाचे यशस्वी फलित पदरात पडलेले आहे असेच म्हणावे लागेल. याबाबत अधिक माहिती देताना पहा काय म्हणाले मनसे नेते दिलीप धोत्रे.
जय Maharashtra. अखेर पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ आज Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांनी आज पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ या ठिकाणी रद्द केली आहे. ही करवाढ रद्द करण्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं पंढरपूर नगरपालिकेवर 2 दिवसापूर्वीच मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चाची दखल स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांनी घेतली आणि पंढरपूरच्या जनतेची विनंती ऐकून आज या ठिकाणी या दोघांनी ही नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ रद्द केलेली आहे. त्यामुळं मी या ठिकाणी Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि या राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या दोघांचेही समस्त पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.